आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे वाल्मिक कराडला बीड सत्र न्यायालयात हजर केलं जाणार आहे. केज ऐवजी बीड कोर्टात सुनावणी होणार आहे. सुरक्षेच्या कारणास्तव बीड कोर्टात हजर केलं जाणार आहे. सीआयडीचा अर्ज कोर्टाकडून मान्य करण्यात आलेला आहे. कराडचा पाय आणखीन खोलात गेलेला आहे. मात्र वाल्मिक कराडला बीड सत्र न्यायालयात हजर केलं जाणार आहे. केज ऐवजी बीड कोर्टात सुनावणी होणार आहे. सुरक्षेच्या कारणास्तव बीड कोर्टात हजर केलं जाणार आहे. तर सीआयडीचा अर्ज कोर्टाकडून मान्य करण्यात आलेला आहे. सकाळपासूनच केज कोर्टाबाहेर सुद्धा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मात्र वाल्मिक कराडवर मकोका लावल्यानंतर परळीमध्ये सध्या तणावपूर्ण शांतता पाहायला मिळते. त्याचबरोबर आक्रमक भूमिका कराड समर्थक घेताना पाहायला मिळत आहेत. मात्र आता सुरक्षेच्या कारणास्तव महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बीड जिल्हा कोर्टात या संदर्भात सुनावणी होणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रश्न जर बघितलं जातं, सकाळी वाल्मिक कराड जे आहेत त्यांना आता केज पोलीस ठाण्यामध्ये सकाळी हजर करण्यात आलं होतं. त्यानंतर प्रक्रिया प्रक्रिया पूर्ण करून त्यांना केज न्यायालयामध्ये दाखल करणार होते, परंतु सीआयडी पण जे आहे ते आता या संदर्भात अर्ज करणार होता. बीड न्यायालया बीड जिल्हा सत्र न्यायालयामध्ये जे आहे त्यांना सुनावणी करण्याची मागणी सीआयडी कडून करणार असल्याची माहिती जी आहे ती सूत्रांनी दिली होती.
जी
त्यानंतर आता केज पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्यावर पूर्ण मोका आणि खुनाच्या संदर्भात जे गुन्हे आहेत त्या संदर्भात त्यांची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करून त्यांना अटक दाखवून त्या ठिकाणाहून आता पोलीस जे आहेत, केज पोलीस जे आहेत ते आता त्यांना थेट बीडकडे घेऊन रवाना झाले आहेत. आणि थोड्या वेळामध्ये जर पाहिलं तर आता वाल्मिक कराड यांना बीड सत्र न्यायालयामध्ये जे आहे ते आता दाखल करण्यात येणार आहे. त्या ठिकाणी त्यांच्यावरती सुनावणी पार पडणार आहे. खुनाच्या संदर्भात जे आहे ती आता ही सुनावणी असणार आहे. मोक्याचा देखील गुन्हा जो आहे तो त्यांच्यावरती दाखल करण्यात आला आणि या संदर्भात ही सुनावणी आज पार पडेल.
जी
त्यामध्ये आता एसआयटी काय मागणी करते हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण एसआयटी पण जे आहे ते आता पोलीस कोठडीची मागणी करणार असल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे एसआयटी काय मागणी करते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.